जीवन जगत असताना फक्त संस्कारांच्या वाटेवर चालायचं असेल तर या मनाला भगवंताच्या नामाचा छंद जोडा. पण महाराज, भगवंताच्या नामाचा छंद या देहाला जोडल्यानं फायदा काय होईल लक्षात घ्या. अंतकरणातले काम, क्रोध, मोह, माया, लोभ हे विकार दूर होतील, हे चित्त निर्मळ होईल आणि त्या निर्मळ चित्तानं आमच्या हातून जे काही कर्म घडेल ना ते कर्म युगयुगांतर प्रत्येकाच्या लक्षात राहील, ज्याप्रमाणे छत्रपती शिवरायांचं राहील. कारण छत्रपती शिवराय अनंतात विलीन होऊन 392 वर्ष झालेत महाराज. पण आजही शिवराय म्हटलं आम्ही नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही. कारण माझ्या राजानं असं काय निर्माण केलं? अरे काय तो इतिहास, काय ती शौर्यगाथा. का तर इतिहासाच्या पानामुळे जायचं म्हटलं तर वर्तमानात राहून आम्हाला चालत नाही. त्यासाठी भूतकाळाच्या खोल गर्भामध्ये याच भयान रात्री पाहता पाहता पुन्हा एकदा निघावं लागतं. रात्रीच्या 11ची वेळ, आकाशामध्ये ढगांचे धड अडून आलेले. पाहता पाहता चंद्रमा विलोपाला गेलेला, पण त्याच वेळी नजर मात्र स्थिर झाली. काळभोर आकाशामध्ये चंद्रमाला शोधण्याचा प्रयत्न केला. शोधत असताना इतिहासाची पानं मात्र पुढे जाऊ लागली आणि कालखंडाने मात्र पाहता पाहता वेग घेतला. वर्तमान काळ भूतकाळात गेला आणि भूतकाळ आमच्या समोर वर्तमान काळ म्हणून उभा ठाकला. पाहता पाहता घोड्यांच्या टापांचा आवाज आता सह्याद्रीला भेदून इतिहासाच्या पानात पुढे येऊ लागला. त्याचवेळी टाळीच्या फुलांचा मृदुंगाचा आवाज कानी आला. तुकोबा ज्ञानोबांचं दर्शन झालं. काळ वेगानं पुढे गेला. पाहता पाहता काळाची पावलं गौडखिंडीपर्यंत पोहोचली. घोड्यांच्या टापांचा आवाजामध्ये लालबुंद रक्तानं झालेली माती दिसली. ती माती कपाळाला लावून पुढे जाण्याचा प्रयत्न केला तर एक मिनमिनणारा दिवा मात्र नजरेसमोर आला. कोणता? पाहता पाहता त्याच मिनमिनणाऱ्या दिव्यामध्ये इतिहासाचं पान उघडण्याचा प्रयत्न केला आणि कालखंड सारदिशी पुढे आला. कोणता? इसवी सन 1600 आदिलशाहीचं तोम माजलं होतं. निजामानं डोकावर काढलं होतं. पृथ्वीराज चव्हाणांच्या मृत्यूनंतर अलाउद्दीन खलजी वेगानं महाराष्ट्राच्या दिशेनं सरकत होता. चार ऐवणी सत्ता महाराष्ट्राच्या पोलादी छातडावर थै थया नाचत होत्या. सगळीकडे दुःखाचा हाका. सजीवच नाही तर निर्जीव दगडांनीही आदिलशाही मान्य केली होती. दुःख, यातना याशिवाय महाराष्ट्राच्या वाट्याला काहीच नव्हतं. उभा महाराष्ट्र या अंधकारमय वातावरणात शोधत होता तो उद्याचा सुवर्ण तारा, तो उद्याचा सुवर्ण प्रकाश. आणि वीज चमकले. मालोजींच्या रूपाने सृष्टीला नवचैतन्य मिळालं आणि त्याच मालोजींच्या पोटी जन्मलेले शहाजीराजे भोसले, ज्यांनी पुण्यावर भगवा फडकवला. पण आदिलशहानं पुण्याची राखरंगोळी केली आणि दिवस गेलेल्या मासाहेब जिजाऊंना शिवनेरीच्या कुशीत ठेवून राजे नाईलाजानं आदिलशाहीच्या मुशीत गेले. आणि महाराष्ट्र पुन्हा एकदा आदिलशाहीच्या काळोखी अंधकारात अंधकारला गेला. यातनांचा कल्लोळ मासाहेबांच्या मनी दाटला. रयतेचे हाल पाहिले आणि मासाहेब शिवाई समोर नतमस्तक झाल्या आणि मुखातून बोलू म्हटले, हे अंबिकाना चंडिकाय वरदाने वरदान दे, उन्मत्तही सिंहासने चिरफाड न्यामज पुत्र दे. आणि फाल्गुन महिना, शिशिर ऋतू, हस्त नक्षत्रावर पृथ्वीचे वैभव व्यक्त करणारे आठही ग्रह अनुकूल असताना 19 फेब्रुवारी 1623 बाळ राजे जन्माला आले.
शिवनेरीवर शुभ जन्मला राजांचा अधिपती, राजांचा अधिपती, दैवत छत्रपती नाम दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती,
दैवत छत्रपती नाम दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नाम दैवत.
आवाज हे शिवबाचे मावळे आम्ही, नाही आम्हा कुणाची भीती.
शिवबाचे मावळे आम्ही, नाही आम्हा कुणाची भीती.
हे आई शिवाई आई जिजाई, आशीर्वाद पाठी, आशीर्वाद पाठी.
जय शिवराय.
छत्रपती, दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती.
दैवत छत्रपती नाम.
जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी.
पाहता पाहता इतिहासाची पानं मात्र खऱ्या अर्थानं आनंदून गेली. सह्याद्रीला आनंदाचा पाझर फुटला आणि मासाहेब जिजाऊंच्या मांडीवरती ज्ञानोबांची ओवी, तुकोबांचे अभंग, रामायण आणि महाभारत बाळ शुभांच्या कानावर येऊ लागलं. संस्कारांची खऱ्या अर्थानं वृक्षवेल बहरली आणि पाहता पाहता अंतकरणामध्ये स्वराज्याची चुणूक निर्माण झाली. वयाच्या 13व्या वर्षी रोहिडेश्वरावर शपथ झाली आणि वयाच्या 14व्या वर्षी तोरण्यानं स्वराज्याचं तोरण बांधलं. पुढच्या 3 वर्षामध्ये 32 किल्ले पाहता पाहता लहान मोठे किल्ले राजांनी आधी कार्यार्थ ग्रहण केले आणि आदिलशाहीच्या पायाखालची वाळू सरकली. आणि आना चाहिए, आना चाहिए सिकंदर में शहाजी का बच्चा. आणि पाहता पाहता एकीकडे बाजी घोरपडेनं अफजल खानाच्या साथीनं एकीकडे शहाजी राजांना कैद केलं आणि दुसरे बाजूला फतेह खा मुसे खानला सोबतीला घेऊन 40,000ची फौज घेऊन बेलसरच्या दिशेने निघाला. पुरंदर काबीज करायचा खौफ पाहिला, पण 80 वर्षाच्या बाजीच्या अंतकरणात 25 वर्षाचा जुनून संचारला आणि मागच्या माचीवरून खऱ्या अर्थानं मुसे खा खाली पाडला, मुसे खा कोसळला, फतेह खा पाठीला पाय लावून मागं पळून गेला. पण त्याच वेळी बडी बेगम कडाडले, कोण जाएगा, कोण जाएगा? आणि उभा राहिला अकराळ विक्राळ देहाचा अफजल खा. हम जाएंगे बड़े बेगम साहिबा. आणि अफजल निघाला. अरे हरे झंडे का सपना लिया ओ था अफजल इस मोती में छत्रपति ने घुसा दिया था भगवान उसके छाती पे. अफजल कोसळला आणि पाहता पाहता राजे पन्हाळ्यावर असताना दुसऱ्या बाजूनं सिद्धी मात्र चाल करता झाला. नेताजीचा बळ तुकडं पडलं, सिद्धी हिलाल सिद्धी व्हावा, नेताजीला मागं परतावं लागलं. आणि त्याच वेळी शिवा पुढं आला. पाहता पाहता प्रति शिवाजी म्हणून पुढे गेला आणि मागच्या माचीवरून बाजी सोबत राजे मात्र विशालगडाकडे निघाले. आणि इकडे शिवा कामी आला तर इकडे खऱ्या अर्थानं बाजी कामी आला, पण तरीही राजे मात्र विशालगडावर अरे स्वराज्याच्या रयतेसाठी खऱ्या अर्थानं आपल्या जीवांची बाजी लावत राहिले. पाहता पाहता मुरार कोसळला, पुरंदरचा तह झाला, राजे आग्र्यातून निसटले आणि जसे निसटले सुरतेवर स्वारी झाली, सुरत काबीज झाली. पण इथंच मात्र इतिहासानं कलाटणी घेतली. खऱ्या अर्थानं पुरंदरच्या तहानं खाक झालेलं स्वराज्य उभं करण्यासाठी तोरण्यावरती माझा तान्हा चाल करून गेला.
तान्हा स्वर्गाच्या दिशेनं गेला, पण राजांना मात्र तोरणा देऊन गेला. अरे एक एक मावळा स्वराज्याच्या कामी येत गेला आणि खऱ्या अर्थानं स्वराज्य उभं राहिलं. म्हणून तर 392 वर्षानंतरही माझ्या राजाचं आणि मावळ्यांचं नाव मात्र इतिहासाच्या गडकोटांमध्ये मात्र अभेद्य राहिलं.
एकच राजा, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर,
सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर. हे प्राणपणाने, प्राणपणाने लढले मावळे भरसा त्या राजावर, प्राणपणाने लढले मावळे भरसा त्या देवावर, देवावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
जय शिवराय.
नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, गड किल्ल्याच्या दगडावर, गड किल्ल्याच्या दगडावर.
लक्षात घ्या महाराज, माझ्या राजानं असं काही कर्तृत्व केलं. माझा राजा जरी देहानं गेला असेल तरी तुका म्हणे एका मरणची सरे उत्तम चिवरे कीर्ती माघे. या न्यायाप्रमाणे मात्र प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये मात्र सदैव जिवंत राहिला. नव्हे नव्हे चंद्र सूर्य असेपर्यंत नाही तर माझ्या राजाची कीर्ती आहे तोपर्यंत चंद्र सूर्य खऱ्या अर्थानं आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. हे माझ्या राजाचे कर्तृत्व गाथा होती जी कर्माच्या रूपानं खऱ्या अर्थानं सुगंध देत राहिली. आपल्याही जीवनामध्ये आपल्या हातून असं काहीतरी कर्म घडावं की हा देह गेल्यानंतरही खऱ्या अर्थानं ती कीर्ती मात्र अजरामर व्हावी. असं आपलं जीवन जर आपण घडवलं तरी खऱ्या अर्थानं आजचा दिवस सफल आहे. एवढी शपथ जरी आजच्या दिवशी आपण घेतली तरी हा सोहळा सफल आहे. खऱ्या अर्थानं 10:15चा सुमार झालेला आहे आणि सगळा शेतकरी वर्ग आहे, त्यामुळं अधिकचा वेळ घेणं योग्य नाही. कारण वारकरी संप्रदायाच्या दंडसंहिते आधारे वक्त्यांना वेळेचं भान पाळणं हे वक्त्याचं आद्य कर्तव्य आहे. म्हणून खऱ्या अर्थानं बोलण्याच्या ओघात जर एखादा चुकीचा शब्द गेला असेल तर तुमचा मुलगा मुलगा या नात्याने माफी मागतो. योग्य वाटलं ते मात्र काळजात करून घ्या.